नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. 10, 20 आणि 30 वर्ष 3 लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश देण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक 3/7/25 रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेच्या 10 वर्ष, 20 वर्ष व 30 वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर पदोन्नतीची पे स्केलमधील पुढील वेतन श्रेणी लागू करण्यात येते, त्यालाच आश्वासित प्रगती योजना असे म्हणतात. वित्त विभागाच्या दिनांक 3/7/25 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्याच्या उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्राचा विषय हा राज्यातील शिक्षकांना लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना 10 वर्ष, 20 वर्ष व 30 वर्ष योजना लागू करण्याबाबत असा आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य सल्लागार आणि राज्य कोषागार, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे दिनांक 10 जून 25 रोजीचे पत्र जोडण्यात येत आहे. सदर पत्रातील विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असल्याने सदर मूळ पत्र नियमानुसार उचित कार्यवाहीसाठी पाठविण्यात आले आहे. तरी नियमानुसार उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 3 लाभाची सुधारित आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.